आजचे कार्यक्रम होते चार होते, चारीचे चारी संपलेले आहेत. लवकर संपला आज, दुपारीच एक वाजतापर्यंत आम्ही कार्यक्रम संपवले आजचे. आज सव्वीस जानेवारी जसं मी तुम्हाला सांगितलं. सो आता लवकर संपल्यामुळं आम्हाला एक चांगली बातमी भेटली आमच्या दीपक दापासून. ती म्हणजे आम्ही आत्ता चाललो आहे गणपतीपुळ्याला. <laughs> सो गणपतीचं दर्शन घ्यायला इथून साधारण तीस चाळीस किलोमीटर आहे. सो आम्ही ठरवलं की जाऊ जायचं वगैरे. तर सो फायनली मित्रांनो आम्ही आलो आहे गणपती पुण्या पुण्याला. सो इथं आम्ही राहतोय भक्त निवासामध्ये. सो कधी पण इथं आला तर भक्त निवासामध्ये राहावा, म्हणजे कमी रेट असतोय. एक बेड असतोय शंभर रुपये एका पर्सनला, आणि रूम घेतला तर तुम्हाला थोडं जास्त बसेल तितकंच, पण जास्त नाही आहे, म्हणजे लॉज वगैरेच्यापेक्षा जास्त नाही आहे. खूप छान आहे आणि थोडं आउटसाईड आहे. ओके, एक दोन तीन किलोमीटर म्हणजे गणपतीपुळेचं जे मंदिर आहे तिथून थोडंसं एक तीन किलोमीटर काय दोन किलोमीटर लांब आहे, पण खूप चांगलं आहे. तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. आजूबाजूला जास्त काही ट्रॅफिक वगैरे नाही आहे. सो आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्याला, सगळी मंडळी. मला आतमधलं मंदिर दाखवतो कसं आहे. सो हा आहे बाजार. सो इथून लाईन थ्रू यायचं असते मित्रांनो, हे लाईन आहे आणि इथे चप्पल ठेवण्यासाठी जागा सुद्धा आहे, फ्री आहे. सो आता आपण इथून आतमध्ये जायचं आहे. सो आहे मंदिर. सो हे जे मोरया. सो अशा प्रकारे इथे बॅरिकेड्स असतात, म्हणजे आपला गर्दी होते ना त्यावेळेला इथं लाईन थ्रू आपल्याला जायला जाण्यासाठी म्हणून असते.
<laughs> हे आहे काउंटर, तुम्ही इथं देणगी वगैरे देऊ शकता. सो मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलोय. सो हे आहे मंदिर, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे मंदिर आणि समुद्राच्या बरोबर बाजूला आहे. सो मित्रांनो, अनेक गोष्ट सांगायची विसरलो की तुम्ही नवरा माझा नवसाचा part one and part two म्हणजे सचिन पिळगावकर सर होते, त्यांचं पिक्चर इथं शूट झालंय. पूर्ण पिक्चर शूट झालं नाही आहे, खाली शेवटचे जे काही मुवमेंट होते, शेवटचा जो भाग होता तो इथंच शूट शूट झालेला आहे. आतमध्ये मंदिरामध्ये आणि या परिसरामध्ये शूट झालेला आहे. शूटिंगच्या वेळी इथं जास्त काही पब्लिक नव्हती आणि पब्लिक असली तरी त्यांना साईड करून ते शूटिंग केलेले असतात. तर तुम्ही बघू शकता, खूप छान प्लेस आहे. तुम्ही प्लेस तर आहेच, इथं व्हिजिट तर कराच, प्लस प्लस ते पिक्चर सुद्धा बघा, खूप छान आहे पिक्चर. पहिलं पार्ट पण चांगला आहे आणि दुसरं पार्ट पण आहे. कुठलं तर नवरा माझा नवसाचं part one and part two. चला तो मित्रांनो, ज्याची आतुरतेनं आम्ही वाट बघत होतो तो स्पॉट म्हणजे समुद्र. बघणार चला की. सो आता मी चाललोय समुद्राकडे. सो आता संध्याकाळ झाले, पाच वाजलेत. सो पाच साडेपाच वाजलेत. सो आपल्याला हा निसर्ग पाहायला भेटतोय, सूर्य वगैरे, सनसेट आम्हाला दिसतोय, खूप सुंदर दिसतोय सनसेट. सो मित्रांनो, हे जे आता चाललंय, आता बघा याचं कसं जादू आहे. <laughs> एक पडलेला आहे मित्रांनो त्याच्यातला. सो फायनली मित्रांनो, आम्ही एन्जॉय वगैरे केलाय समुद्रामध्ये, राईड केली. <laughs> राईड एकदमच अं, बस झाली आम्हाला. अं, प्रत्येकी वी- दोनशे रुपये होतं. सो आम्ही पाच जण बसलो होतो. अं, ते समुद्राच्या आतमध्ये आम्हाला घेऊन गेले होते, समुद्राच्या आत. सो खूप मजा खूप आली मित्रांनो. सो आता आम्ही अं, थोडा वेळ इथं थांबणार आहे. सनसेट वगैरे झालेला आहे. सो संध्याकाळचं वातावरणासाठी आम्ही इथं थांबणार आहे. त्यानंतर आम्ही जाणार आहे अं, परत हॉटेलकडं, म्हणजे फक्त निवासामध्ये जाणार आहे. आजच्या दिवसामध्ये अ, अ, मी तुम्हाला गण गणपतीपुळेतल्या काही गोष्टी दाखवल्या, अ, मंदिर, अ, त्यानंतरला बीच. सो आज मला खरंच खूप अ, मजा वाटली अ, आजच्या दिवसाला, कारण की दोन अ, अ, काय म्हणतात, अ, दोन गोष्टी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसल्या, प्लस मला जगता आलं. अ, कार्यक्रम बी संपला आणि एक प्लेस आजच्या दिवशी मला अ, जायला भेटलं आणि मला अ, चांगलं वाटतं की मी ह्या गोष्टी ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला सांगतोय. तुम्ही पण काही लोक बघितले नसेल गणपतीपुळे, सो माझ्या थ्रू, ह्या ब्लॉग थ्रू बघितला तुम्ही. तो उद्याचा एक लास्ट आहे, म्हणजे रत्नागिरीचा लास्ट दिवस. सो तो झाल्यानंतरला अ, मग झालं, त्यानंतरला मग आमचे दुसरे व्हिडिओज तुम्हाला अपडेट होतच जातं. सो टिल आत्तासाठी इतकंच होतं की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. काही गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील किंवा गोष्टी आवडल्या नसतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then, bye bye.